बातमी पंढरपुरातनं. ऊस दराच्या मागणीसाठी पांडुरंग कारखाना शेतकऱ्यांनी बंद पाडलाय. पांडुरंग सहकारी साखर कारखान्यावरती शेतकऱ्यांचं आंदोलन पाहायला मिळतंय. काल सीताराम तर आज पांडुरंग कारखाना बंद पाडत तीन हजार पाचशे रुपये प्रति टन भावासाठी शेतकरी आग्रही पाहायला मिळत आहेत. अधिक माहिती घेऊयात, संकेत कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संकेत, गेल्या दोन दिवसापासून आपण बघतोय अतिशय आक्रमक होत आपली जी मागणी आहे ती लावून धरली जाते. काय सध्याचे अपडेट्स?
पंढरपूरमध्ये शेतकऱ्यांनी ऊस दर आंदोलन हे अधिक तीव्र केलेले आहे. काल रास्ता रोको पंढरपूरमध्ये केला होता, तर आज माढा तालुक्यातील भीमानगर येथे पुणे ते सोलापूर महामार्ग अडवून धरला आणि याचबरोबर आता थेट कारखाना बंद पाडण्याचा सपाटा आहे तो ऊस शेतकरी ऊस दर आंदोलनासाठी शेतकऱ्यांनी लावलाय. काल पंढरपूर तालुक्यातील सीताराम कारखाना बंद पाडला, तर आज माळशिरस तालुक्यात असणाऱ्या पांडुरंग सहकारी साखर कारखानाच्या थेट गव्हाणीत उड्या मारत शेतकऱ्यांनी हा कारखाना बंद पाडलेला आहे. त्यामुळे कुठेतरी ऊसाला पस्तीसशे रुपये प्रतिटन भाव मिळावा ही जी शेतकऱ्यांची मुख्य मागणी आहे, ही मागणी आता अधिक जोर करताना दिसते. अधिवेशनात देखील शेतकऱ्यांच्या आणि ऊस दराच्या प्रश्नावर कुठेही चर्चा होत नाही असा देखील आरोप हा शेतकरी आंदोलनकर्त्यांचा आहे. त्यामुळे कुठेतरी लक्ष वेधून घेतलं पाहिजे आणि ऊस दराचा तोडगा निघाला पाहिजे. ऊस दराची कोंडी ही सोलापूर जिल्ह्यात फुटली पाहिजे. पुणे, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातही कारखानदारांनी पस्तीस रुपये भाव मिळावा यासाठी थेट कारखाने बंद पडण्याचा सपाटा आता सुरू झालेला दिसून येतोय.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी संकेत.